नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाड येथील परमपूज्य महादेव स्वामी यात्रेत भव्य जनावर प्रदर्शन. जनवाड येथील परमपूज्य महादेव स्वामी धर्मर मठाच्या यात्रेत यावर्षी मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार भरवण्यात आला होता. या जनावर प्रदर्शनात अनेक जातीवंत खिलारी बैल विक्रीसाठी आले होते. पशुवैद्यकीय खाते व यात्रा कमिटीच्या वतीने घेण्यात आलेल्या जनावर प्रदर्शनात इचलकरंजी येथील लक्ष्मण शेळके यांचा बैल जनरल चॅम्पियनचा मानकरी ठरला. बडाव स्पर्धेत हरिश्चंद्र हावले, सुनील हावले, वसंत ढोंगे सर्व बोरगाव यांच्या बैलाने अनुक्रमे क्रमांक पटकावले. दोन दाती स्पर्धेत कृष्णा खोत ढोणेवाडी, भीमा रामनकट्टी सदलगा व विश्वासराव नलवडे शिरदवाड यांच्या बैलाने अनुक्रमे क्रमांक पटकावले. चार दाती स्पर्धेत काशीनाथ कणंगले जनवाड, सहा दाती स्पर्धेत मल्लप्पा बेडकिहाळे सदलगा यांच्या बैलाने तर बिनदाती स्पर्धेत संजय बिकनावर सदलगा, सीताराम पाटील ममदापूर व अनिल पाटील जनवाड यांच्या बैलाने अनुक्रमे क्रमांक पटकावले. सर्व विजेत्यांना यात्रा कमिटीतर्फे शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या जातीवंत जनावर प्रदर्शनामध्ये परीक्षक म्हणून डॉक्टर अरुण संग्रोळे, प्रकाश सोलोनी, अशोक कुपाटे, अभिनंदन इमी गौडर यांनी काम पाहिले. कार्यक्रमास यात्रा कमिटीचे अध्यक्ष पिरगोंडा मगदुम, हलसिद्धनाथ साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य उदयकुमार पाटील, डॉक्टर रमेश चौगले, ज्योतिबा मोकाशी, बाबासाहेब घाडगे, बाबासाहेब निकम, अण्णासो घाडगे, सिद्धू मोकाशी, शेखर मगदुम, रावसाहेब मगदुम, पिरगोंडा चौगले, मारुती मगदुम यांच्यासह ग्रामसदस्य, ग्रामपंचायत सदस्य, यात्रा कमिटीचे संचालक व ग्रामस्थ, शेतकरी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आम्ही पशु प्रदर्शन भरवतोय. याच्यामध्ये बैलांचं प्रदर्शन विशेष करून असतंय. आपल्या यात्रेला अनेक वर्षाची परंपरा आहे. या परंपरेमध्ये बैलांचा बाजार व बाजारात विक्रीसाठी खरेदी विक्री ही मोठ्या प्रमाणात होत असते. या खरेदी विक्रीच्या वेळेला येणाऱ्या जे बैल असतात त्यांचं आम्ही प्रदर्शन शेवटच्या दिवशी म्हणजे गुरुवारी, उद्या ती यात्रा बैलांची संपते, त्यामुळे आम्ही गुरुवारी दरवर्षी प्रदर्शन करून त्यांच्यातले नंबर करतोय. आणि जे प्रदर्शनमध्ये अत्यंत उत्कृष्ट असे पाळलेली बैल आणि या 2 वर्षापासून गायींचं, गोमातेंचं पण आम्ही हे करतोय. जे काही अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचे आहेत त्यांच्या सगळ्यांना आम्ही 1, 2, 3 नंबरनं बक्षीस देतोय. आणि याचं संपूर्ण जबाबदारी ही आमच्या आजूबाजूचे जे पशुवैद्यकीय अधिकारी व प्रायव्हेट प्रॅक्टिस करणारे पशु डॉक्टर्स आहेत त्यांच्या थ्रूच ते केलं जात आहे. आणि कोणताही इतर लोकांचा हस्तक्षेप न करता त्या संपूर्ण प्रोसेसमध्ये नंबर काढण्याची प्रक्रिया होते आणि ती पूर्णपणे पारदर्शक असते. ही परंपरा आपण इथून पुढेही चालू ठेवणार आहोत. त्यामुळं आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा व ही जी बैलांची उलाढाल आहे याच्यामध्ये सहभाग घेऊन या बाजाराचा अजूनही वाढण्यास जे काही मदत करता येईल ती सर्वांनी करावी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.